नमस्कार. स्टोरीटेलवरून आपण रोज माझं भगवद्गीतेवरचं निरूपण ऐकत आहात. आज आपण 10व्या अध्यायाला प्रारंभ करीत आहोत. हा 10वा अध्याय म्हणजे विभूती योग. या अध्यायातील 1, 2 आणि 3 या 3 श्लोकांचा आपण विचार करू. ओम श्री परमात्मने नमः. श्री भगवानुवाच. भूय एव महाबाहो शृणु मे परमं वचः यत्तेहं प्रियमाणाय वक्ष्यामि हितकाम्यया. न मे विदुः सुरगणाः प्रभवं न महर्षयः अहमादिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः. यो माम जमदादींच वेत्ति लोकमहेश्वरम् असम्मूढः समर्त्येषु सर्व पापैः प्रमुच्यते. या श्लोकांचा अर्थ असा आहे, भगवान म्हणतात, माझ्या भाषणानं तू संतुष्ट होत आहेस म्हणून तुझ्या कल्याणाकरताच आता मी जे काही सांगणार आहे ते ऐक. सर्व देव आणि महर्षींनाही माझं प्राकट्य कसं झालं हे माहीत नाही, कारण मी सर्व देव आणि ऋषी यांचं आदिकारण आहे. जो मला जन्मरहित, अनादी आणि विश्वाचा श्रेष्ठ प्रभू असं जाणतो तो मानवांमध्ये मोहरहित होतो. असाच ज्ञानी मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो. आत्तापर्यंत भगवंतांनी अर्जुनाला विविध प्रकारचा उपदेश करून त्याच्या मनातल्या शंका कुशंका काढून टाकण्याचा प्रयत्न केला. अर्जुनानं देखील नाना प्रश्न विचारून शंकांना वाट करून दिली. आता विभूती योग या नावाच्या या 10व्या अध्यायात अर्जुनानं प्रश्न विचारला.
Sample complete. Ready to continue?